आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथे श्री संत सेना नाभिक फाउंडेशन बागलाण तालुका यांच्या वतीने परिसरातील नाभिक समाजाचा मेळावा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पासष्ट वयाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे, तहसीलदार कैलास सावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपनिरीक्षक अनिकेत भारती, सामाजिक कार्यकर्ते रुपेश चौधरी, विनोद दळवी, संत सेना नाभिक फाउंडेशनचे बागलाणचे अध्यक्ष गोविंदराव वाघ, सचिन सौदाने, उपाध्यक्ष घनश्याम सौदाने, सदस्य देवेंद्र पगारे, विनोद भदाने, मनोहर जगताप, राजेंद्र हिरे, विकास हिरे, विजय हिरे, संतोष सौदाने, अतुल सौदाने आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निकम सर यांनी केले. यावेळी समाधान वाघ, मधुकर वाघ, कुणाल वाघ आणि सर्व परिसरातील नाभिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.